नंदुरबार येथील सोळा सप्टेंबर रोजी झालेल्या आदिवासी तरुण जयेश राजू भिल याच्या हत्येतील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी विविध आदिवासी संघटनांनी शिरपूर तालुका पोलिसांना निवेदनाद्वारे केली आहे. सोळा सप्टेंबरच्या रात्री जय वळवीवर भर रस्त्यात चाकूने हल्ला करण्यात आला होता, ज्यात सतरा सप्टेंबर रोजी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना नंदुरबार येथील सिंधी कॉलनीमध्ये घडली. या घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून तो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये हल्ला करणारा व्यक्ती पोलिसांसोबत आल्याचे दिसत आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. धुळे जिल्ह्यातील आदिवासी रावण राजे फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, जय आदिवासी युवा शक्ती जयस, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांसह इतर संघटनांनी या हल्ल्याचा जाहीर निषेध केला आहे. या प्रकरणाची स्वतंत्र एस आय टी चौकशी करून दोषींवर तात्काळ हत्येचा गुन्हा दाखल करावा आणि जय वळवीच्या कुटुंबाला न्याय द्यावा, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही संघटनेने दिला आहे. यावेळी निवेदन देण्यासाठी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते.
जय आदिवासी. नंदुरबार येथील आदिवासी वीर ब्रिगेड संघटनेचे संस्थापक, आदिवासी युवा ठाण्यावाघ स्वर्गीय जयेश बाबा उर्फ भील वळवी यांचा दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार शहरात संध्याकाळी आठ साडेआठ वाजेच्या सुमारास एका नरधामाने चाकूच्या हत्याराने धार शस्त्रधार हल्ला केला व त्यांचा अ, उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्या निषेधार्थ आम्ही आज सकल सातपुड्यातील आदिवासी बांधव व सामाजिक संघ विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आज त्या नरधामाला सूर्यकांत मराठे याला फाशीची शिक्षा व्हावी व बाकी आरोपी यांनाही शिक्षा देण्यात यावी व तेथील त्यांना सहकार्य करणारे पोलीस कर्मचारी चेतन चौधरी याला निलंबित करून संबंधित पीडित कुटुंबाला न्याय मिळावा आणि त्या नरधामाला फाशीची शिक्षा होऊन एस आय टी चौकशी करून जलद गतीने खटला चालवण्यात यावे. समस्त आदिवासी समाजाच्या वतीने आज माननीय मुख्यमंत्री, अनुसूचित जमातीचे आयोग, उपमुख्यमंत्री, महापोलीस संचालक, महाजिल्हाधिकारी नंदुरबार, महापोलीस अधीक्षक नंदुरबार यांना निवेदन पाठवण्यात आलं. त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
Bureau report, Maza Maharashtra news, Shirpur.